सोहळा चालू आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम आणि वर्षभर ज्याची वाट बघत असतात असा हा सोहळा सहा दर वर्षातून दोन वेळा हा सोहळा पार पडत असतो.
चला उभे राहिलेले सेवेकरी बकरी आणून द्या.
प्रत्येक जण आपलं काय काहीतरी काम करत असतो. आपण बघतो की जय बाळूमामा, जय बाळूमामा.
कातरकरांना बकरी आणून द्यायचे.
माऊली दादा पाणी सर्वांना वाटत आहेत. प्रत्येकाची काय नाही काय सेवा असते. तसं आता हे पाणी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. इकडं मेंढ्या कातरण सोहळा आहे. कोण लोकर गोळा करतंय, कोण दर्शन घेतंय, कोण तेल आणून देतंय, कोण मेंढ्या आणून देतंय. असा हा कातरण सोहळा खूप सुंदर असा आपण बघतोय. प्रत्येक जणाचं काय नाही काय काम चालू आहे.
हॅलो, सेवेकरांनी बकरी आणून द्यायचे बरं का. वरच्या बाजूला बसले मोकळे. बकरी आणून द्यायची सेवा करायची.
अहो सेवा तुमची सुद्धा लय महत्वाची आहे. माऊली दादानी पाणी आणून दिलेलं आहे बरं का. माऊली दादा जय बाळूमामा. प्रत्येक जण काय ना काय सेवा करत असतो. आपण बघतोय मेंढी माऊली चा कातरण सोहळा पार पडत आहे. बघा क्रमांक सोळा पंधरा मधील आमचे मित्र आज बघा क्रमांक चार येथे आलेले आहेत. जय बाळूमामा. प्रत्येक जण आपापली सेवा बजावत असतो. जय बाळूमामा. सागर दादा जय बाळूमामा. बघतोय आपण लहान लहान लेकरं सुद्धा मामांच्या मेंढी माऊलीच्या कातरण सोहळ्यात आपलं आपली सेवा करत असतात.
पुढे आणा पाहुणा, चला पुढं आणा पुढं.
बघतोय की प्रत्येक जणाचं काय नाही काय काम चालू आहे. इथेही मेंढी माऊलीला कातरण सोहळा चालू आहे.
चला बकरी आणून द्या. उभे राहिलेले सेवेकरी आपण बकरी आणून द्यायचे.
आपण बघतोय
वरच्या बाजूला इकडे बसले मोकळे लागले.
की मेंढी माऊली
तुषार पिसे इकडे बकरी घेऊन इकडे वरती संपली का?
सुंदर असा कार्यक्रम चालू आहे. प्रत्येक जणाचं काय नाही काय काम चालू असतं.
जे आहे ते लावा.
आपण बघतोय
चला लवकर.
प्रत्येक जण सेवा करत असतोय.
हिरवा खांड वरती आलं बरं का.
अनुभव लागतोय याच्यासाठी सुद्धा.
कातरकरांनी बकरी वरती कातरायचे.
जय बाळूमामा, जय बाळूमामा. प्रत्येक जण अय सोनू भाऊ जय बाळूमामा.
मेंढीच्या पोटाच्या खालची लोकर, डोक्याची लोकर व्यवस्थित कातरायचे.
अरे वा वा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. आपण बघतोय की प्रत्येकाचं काय. काल एक लहान मुलगा मेंढी माऊली धुण्यासाठी येत होता. तोच लहान मुलगा आजही आपल्याला इथं भेटलेला आहे. त्याला पवायला चल म्हणलं सकाळ सकाळ, चला की म्हणला. त्याला माहित आहे जवळ नाही, आता लय लांब आहे. ए हे करा वड लागते बरं का. अय लाईव्ह चालू आहे युट्यूब.